कणकवली शहरात जरी नगरपंचायतचं इलेक्शन असलं तरी सुद्धा या इलेक्शनकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेलं असतं, कारण राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि रत्नागिरी सिंधुदुर्गचे विद्यमान खासदार नारायणराव राणे तसेच संपूर्ण राणे फॅमिलीचं कणकवली हे होमपिच आहे. येत्या 2 डिसेंबर रोजी होऊ घातलेल्या कणकवली नगरपंचायतच्या इलेक्शनच्या पार्श्वभूमीवरती भारतीय जनता पार्टी विरोधात ठाकरे सेना तसेच शिंदे शिवसेना आणि सर्व पक्षांची मोठ बांधून शहर विकास आघाडी बनवण्याची कूटनीती सुरू होती. पण खासदार नारायण राणे यांनी राणे स्टाईल तंबी देत जर असं घडलंच तर शिंदे शिवसेनेसोबत सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील संबंध तोडून टाकण्याचाच इशारा दिला. दस्तूर खुद्द नारायण राणे यांनीच दिलेल्या इशाऱ्यामुळे राणे विरोधक असलेल्या सर्व पक्षीयांचे आणि ही शहर विकास आघाडी घडवू पाहत असलेल्या त्या नेत्याचे सुद्धा मनसुबे उधळले गेले आहेत. कणकवली शहरात नगरपंचायत इलेक्शनच्या पार्श्वभूमीवरती नेमकं काय घडत होतं आणि राणे यांच्या इशाऱ्यानंतर आता पुढे काय घडेल पाहूयात इनसाइड स्टोरी. नमस्कार, मी राजन चव्हाण. आपण पाहत आहात आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनल. कणकवली नगरपंचायतची स्थापना झाल्यापासून 2003 साली झालेल्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीपासूनच राणे विरोधात सर्व त्यांचे विरोधक असं चित्र आजवर पाहायला मिळालं आहे. आज घडीला राज्यात भाजपा, शिंदे शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस असं महायुतीचं सरकार आहे. 2 डिसेंबर रोजी होणाऱ्या कणकवली नगरपंचायतच्या इलेक्शनसाठी नगराध्यक्षपद हे ओबीसी सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव झालं आहे. कणकवली नगरपंचायत निवडणुकीमध्ये तुर्तास तरी अत्यंत बलाढ्य असलेल्या भारतीय जनता पार्टीला टक्कर देणे महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रीय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या महाविकास आघाडीला तुर्तास तरी शक्य नाही. कारण निवडणूक लढण्यासाठी आणि जिंकण्यासाठी लागतं ते खरं म्हणजे एम व्हिटॅमिन, आणि याच एम व्हिटॅमिनने समृद्ध असलेला ओबीसी प्रवर्गातील एकही उमेदवार आज घडीला महाविकास आघाडीकडे नाही आहे. आणि अशातच भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष असलेल्या आणि 2024च्या विधानसभा निवडणुकीपूर्वीपर्यंत भाजपात असलेल्या आणि आपणास विधानसभेची उमेदवारी भाजपाकडून मिळत नाही हे समजल्यावरती भाजपाला सोडचिठ्ठी देऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात गेलेल्या आणि शिवसेना उबाठाकडून विधानसभा निवडणुकीसाठी आपली उमेदवारी मिळवून झाल्यानंतर मागील महिन्याभरात उबाठा सेनेला सुद्धा सोडचिठ्ठी देऊन शिंदे शिवसेनेत गेलेल्या माजी आमदार राजन तेली यांच्या पुढाकाराने कणकवली नगरपंचायतच्या इलेक्शनसाठी शहर विकास आघाडीच्या माध्यमातून वेगळीच राजकीय समीकरणं जुळवण्याची तयारी असल्याची चर्चा सुरू झाली होती. कणकवली नगरपंचायत इलेक्शनसाठी शिंदे शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांची मोट बांधून सोबत राष्ट्रीय काँग्रेस आणि शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोबत घेऊन शहर विकास आघाडीच्या माध्यमातून भाजपाला आव्हान देण्याची तयारी सुरू करण्यात आली होती. अर्थातच राज्यात शिंदे शिवसेना आणि उबाठा शिवसेना यांच्यातील विळ्या भोपळ्याचं सख्य सर्वश्रुत आहे. कणकवली नगरपंचायतच्या इलेक्शनसाठी भाजपाच्या विरोधात शहर विकास आघाडी बनवून या शहर विकास आघाडीमध्ये उबाठा सेनेसोबत शिंदे सेनेला एकत्र आणून माजी नगराध्यक्ष संदेश पारकर यांना पुन्हा नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून चाल देण्याची कूटनीती आखली जात होती. या कूटनीतीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीला आव्हान देण्याचा प्रयत्न केला जात होता. मात्र अद्यापही संदेश पारकर यांनी आपल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीबद्दल काहीच भाष्य केलेलं नाही. अगदी महाविकास आघाडी किंवा शहर विकास आघाडीकडून सुद्धा. कणकवली शहरात चर्चेला जात असलेल्या या शहर विकास आघाडीचे प्रणेते कोण, त्यामागे त्यांची राजकीय भूमिका काय, त्यातून त्यांना हवे असलेले राजकीय उपटे कसे काढले जाईल आणि आपला राजकीय राग काढता येईल अशीच गणिते बहुता आखली गेली असतील. परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यात अंतिम शब्द हा खासदार नारायण राणे यांचाच असतो, हेच बहुतेक या शहर विकास आघाडीच्या प्रणेत्यांना दुर्लक्षिले असेल. जर शिंदे शिवसेनेने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासोबत शहर विकास आघाडी केलीच तर शिंदे शिवसेनेसोबतचे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील संबंध आम्ही तोडून टाकू असा स्पष्ट निर्वाणित इशाराच भाजपा नेते खासदार नारायण राणे यांनी कणकवली येथील पत्रकार परिषदेतून दिला. त्यामुळे कणकवली शहरामध्ये शहर विकास आघाडी स्थापन होण्याआधीच राणेंच्या या इशाऱ्यामुळे या शहर विकास आघाडीला सुरुंग लागला आहे. आता राहिला प्रश्न होऊ घातलेल्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सिंधुदुर्ग जिल्ह्यात भारतीय जनता पार्टी आणि शिंदे शिवसेना एकत्र असणार की स्वबळावर लढणार याचा. याबाबतही खासदार नारायण राणे यांनी स्पष्ट सांगितले की सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिंदे यांची शिवसेना यांचं एकमत व्हायला पाहिजे, यांची युती व्हायला पाहिजे असं आपलं स्पष्ट मत आहे. येत्या एक दोन दिवसांमध्ये चर्चेच्या वाटाघाटी होऊन भाजपा आणि शिंदे शिवसेना यांच्यातील युतीबाबत शिक्कामोर्तब होईल असेही संकेत नारायण राणे यांनी दिले आहेत. त्यामुळे साहजिकच भाजपा आणि शिवसेनेची ही युती कणकवली शहरात सुद्धा होण्याची शक्यता आहे आणि तसे झाल्यास कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी, शिंदे शिवसेना यांची युती यांच्या विरोधात ठाकरे सेना आणि ठाकरे सेनेसोबतच राष्ट्रीय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार अशी लढाई होऊ शकेल. आणि त्यातही राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने जसे उबाठा सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला डावलून सावंतवाडीमध्ये सीमा मठकर आणि वेंगुर्लेमध्ये विलास गावडे यांना नगराध्यक्षपदाची आपली उमेदवारी जाहीर केलेली आहे. तसाच निर्णय जर कणकवली शहराच्या बाबतीत घेतला आणि जर मविआपासून वेगळी चूल मांडत जर राष्ट्रीय काँग्रेसने कणकवली नगरपंचायत इलेक्शनमध्ये नगराध्यक्षपदाचा आपला उमेदवार दिला तर कणकवली नगरपंचायत इलेक्शनमध्ये दुरंगीच नव्हे तर तिरंगी लढत सुद्धा होऊ शकेल. तुर्तास मात्र खासदार नारायण राणे यांच्या निर्वाणीच्या इशाऱ्यामुळे शहर विकास आघाडीला कायमचा सुरुंग लागला आहे एवढं मात्र निश्चित.